नमस्कार. शेतकरी आत्महत्यांचा कलंक पुसण्यासाठी दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसपासून रघुनाथदादा पाटील शेतकरी संघटना आंदोलन करणार. यासाठी काल दिनांक दोन एप्रिल रोजी जिल्हाधिकारी सांगली यांना निवेदन देण्यात आले. दिनांक एकोणीस फेब्रुवारी ते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस एक महिना जनजागरण करून शेतकरी कर्जमुक्ती, शेतीमालावरील निर्यात बंदी, दोन साखर कारखान्यामधील हवाई अंतराची अट रद्द करणे अशा मागण्यासाठी एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी माननीय कृषी आयुक्त पुणे यांच्या कार्यालयावर मोर्चा काढला होता. त्या मोर्चावेळी आम्ही सरकारला सूचना दिली होती की चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीपर्यंत आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा आम्ही पंधरा एप्रिल दोन हजारपासून आमच्या शेतीमालाची विक्री बंद करणार आहोत. साखर, दूध, भाजीपाला, फळे, फुले इत्यादी माल तसेच अन्नधान्य शहराकडे जाणार नाही अशी व्यवस्था करू. वाहतूक करणाऱ्या सर्व ट्रान्सपोर्टरनाही तशा सूचना देण्यात आल्या आहेत.
फेब्रुवारी शिवजयंती ते एकोणीस मार्च साहेबराव करपेंचा स्मृती दिवस, असं एक महिन्याचं जनजागरण करून एकोणीस मार्चला पुण्यात आम्ही एक मोठा मोर्चा काढला आणि त्यावेळेला आम्ही जाहीर केलं की चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्मदिवस, तिथपर्यंत सरकारने आमच्या मागण्या मान्य करायला पाहिजेत, अन्यथा आम्ही या सरकारला धडा शिकवू. आम्ही पंधरा तारखेपासून आमचा शेतीमाल बाजारात जाणार नाही याची व्यवस्था करू, आम्ही आमचा माल विकणार नाही, त्याची वाहतूक होऊ देणार नाही आणि हे आंदोलन पंधरा एप्रिल पासून सुरू होणार आहे. त्याचे आज आम्ही या मोर्चाने निवेदन द्यायसाठी चाललेलो आहोत आणि हे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही देणार आहोत की बाबा पंधरा तारखेपासून आमचं आंदोलन सुरू होणार आहे, तोपर्यंत तुम्ही तुमच्या सरकारला या आमच्या मागण्या मान्य करायला लावा, अन्यथा जो कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न तयार होईल त्याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची राहील, हे सांगण्यासाठी आणि कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. आणि यासाठी आज आम्ही क्रांतिसिंह नाना पाटलांच्या पासून याची सुरुवात करतोय. आमचं प्रेरणास्थान हे क्रांतिसिंह नाना पाटील आहे, ते लक्षात घ्यावं सरकारने आणि त्या दृष्टीने आपली पावलं उचलावीत. शब्द पाळा आणि संघर्ष टाळा अशी जी घोषणा होती अशा पद्धतीचा आम्ही इशारा देतोय की तुम्ही मान्य केलेलं होतं की आम्हाला सत्ता द्या, आम्ही तुमची सगळी कर्ज माफ करू, आता तुम्हाला सत्ता दिलेली आहे, आता तुम्ही दिलेला शब्द पाळा, हे सांगण्यासाठी कलेक्टर साहेबांच्याकडे आम्ही चाललेलो आहोत.
संघर्ष टाळा, इशारा द्यायला चाललो.
धन्यवाद.